माझ्या गावाकडे एक नदी आहे. असं म्हणतात, ती दरवर्षी पावसात भरून येते आणि मग एक मोठा प्रवास ठरवते. प्रवास कठीणतेचा, प्रवास एकटेपणाचा, प्रवास प्रेमाचा आणि शेवटी त्या अथांग सागराच्या मिठीत विलीन होण्याचा. पण या प्रवासाला एक अडथळा आहे, गावाकडची डोंगर रांग, जी ती पार करू शकत नाही. तिला पाहून मनात विचार येतो, का, कशासाठी हे वेड? कदाचित त्या सागराला तिच्या अस्तित्वाचं भानही नसेल. कदाचित त्याला फरकही पडत नसेल. कदाचित. हाच तो शब्द जो तिच्या मनात कधी भीती निर्माण करतो तर कधी आशा. पण भीतीपोटी आशा सोडणं चुकीचं आहे हे तिला ठाऊक आहे. म्हणूनच ती वाट पाहते त्या कोसळणाऱ्या पावसाची, जो तिला पुन्हा या प्रवासासाठी सामर्थ्य देईल, त्या क्षणाची जिथे ती अखेर सागराच्या मिठीत सामावेल.